लोकसभेला मुस्लिमांचं एक गठ्ठा मतदान झालं असं निरीक्षण अनेकांनी नोंदवलेलं आहे आणि त्याचा परिणाम आपण निकालांमध्ये बघितला.
हो.
यावेळी सगळीकडून अशा बातम्या येत आहेत की यावेळी मुस्लिम समाजाचं मतदान नेहमीपेक्षा कमी झालेलं आहे. अद्याप आपल्याकडे अधिकृत आकडेवारी आलेली नाही, परंतु
नाही, कमीच झालं.
कमीच झालं.
निरीक्षण सगळ्यांचं हेच आहे की मुस्लिमांचं मतदान कमी झालं आहे, म्हणजे महिलांचं वाढीव मतदान आणि अल्पसंख्याकांचं कमी मतदान याचा फटका देखील महाविकास आघाडीला यावेळेला बसलेला आहे असं सर्वसाधारणपणे आपल्याला म्हणता येईल.
मला एकच फक्त सांगायचं, महत्त्वाचा मुद्दा आपल्या माध्यमातून जाणं आवश्यक आहे. यामध्ये समन्वय जो आमच्या महायुतीत होता त्याच्यामध्ये देवेंद्रजींनी अप्रतिम भूमिका त्या ठिकाणी निभावली.
हा अभिजित,
म्हणजे रुसवे फुगवे असले माणसं होत आपण शेवटी ते टॅकल प्रॉपर केले.
दूरदर्शनवर लाईव्ह बोलतोय.
जागा वाटपामध्ये त्या ठिकाणी मोठ्या भावाची भूमिका घेत कधी चार पावलं मागे झाले. काही ठिकाणी तर आम्ही उमेदवार पण दिले, म्हणजे जागा तर दिली, आमच्या उमेदवारांसहित जागा दिल्या. आणि त्याच्यामुळे वाटतं भाजपनं प्रचार करताना महायुती म्हणून केला, भाजपने जे काही केलं ते महायुती म्हणून केलं. आणि देवेंद्रजींनी समन्वयाचे अत्यंत उत्तम, अर्थात त्यांचा स्वभाव संयमी आणि असल्या कारणानं ते टॅकल केलं. हा या विजयातला एक मोठा एकसंघ ठेवण्याचा देवेंद्रजींचं कौशल्य आहे, त्याचा उल्लेख चर्चेत न झाला असता.
सुनीलजी, याच्यावर तुम्हाला काय बोलायचं आहे? कारण बरोबर आहे, महायुतीमध्ये तेवढ्या कुरबुरी दिसल्या नाहीत जेवढ्या मविआमध्ये दिसल्या. सारखी भांडणं, मग मुख्यमंत्रीपद कोण होणार, कोणाला कोणत्या सीट देणार, शेवटपर्यंत ते सीटचं ठरत नव्हतं. हे युतीपेक्षा मविआमध्ये जास्त घडलं यावेळी, काय वाटतं तुम्हाला?
हा उदय, हां, thank you, thank you.
नाही, मविआ जास्त लोकशाहीवादी पक्ष आहे.
दूरदर्शनला आहे
चर्चा करून आणि अनेक गोष्टी काय होतं
माझा जरा उल्लेख
नाही, पण ह्यांची पण चर्चा करूनच झालं होतं.
शेवटी की दिल्लीत काँग्रेसचे निर्णय दिल्लीतनं होतात, दिल्लीच्या समन्वयाने प्रदेशाचे नेते निर्णय घेतात.
दिल्लीला 2-2, 3-3 वेळा चर्चा झाल्या होत्या.
पवार साहेबांनी सगळ्यांना समन्वय करून आपल्या पद्धतीने जागा वाटप, त्याच्यासाठीची प्रचाराची यंत्रणा, कोणी कोणी काय पद्धतीने काम करायचं याचं सगळं ठरवलं. आता यात कसं आहे, बहुधा देवेंद्रजींना तिन्ही पक्ष एकत्र बसून ते ठरवत असतील, त्या पद्धतीने त्यांनी देवेंद्रजी म्हणतील ती पूर्व अशी होती. इथं वेगवेगळ्या पक्ष वेगळ्या पद्धतीने काम करतात, त्यामुळे त्याला थोडासा वेळ लागणं स्वाभाविक आहे. खरं आहे की आमच्या उमेदवारांना प्रचाराला तयारी करायला खूप वेळ लागला, म्हणजे शेवटच्या टप्प्यात अनेक लोकांच्या उमेदवारी जाहीर झाली, त्यांच्या सगळे काम करायला लागलं. त्यातही अनेक मतदारसंघात म्हणजे आपल्याला आश्चर्य वाटेल, ज्या ट्रम्पेट जे पिपाणी आम्ही ज्याच्यावर लोकसभेच्या वेळी आक्षेप घेतला होता, 3.5 लाख मतं साधारण त्यांना पडली. ह्यावेळी साधारण 150 उमेदवार 150 ठिकाणी ते ट्रम्पेट तसंच होतं. आमच्याच उमेदवारांच्या विरोधात, म्हणजे तुतारी वाजवणारा माणसाच्या जो काय चिन्ह आहे त्याच्यात साधारण 87 जागेवर ते चिन्ह होतं. म्हणजे हे सगळ्या गोष्टींना आम्हाला लढत राहायला लागलं. हे लढून
नाही. आता
मॅडम, तुम्हाला
सगळी
निवडणुकीत
याच्यावर काय म्हणायचं?
यंत्रणा आणि त्यामुळं त्यात स्वाभाविक आहे की ज्याचे तो फटके बसणार ते बसणार.
हे जे ट्रम्पेटबद्दल बोलले त्याच्याबद्दल.
यंत्रणेपासून सगळ्याच गोष्टी.
आता मतदानातनं बघा तुम्ही की ट्रम्पेटला किती मतं पडली, कारण माझ्या मतदारसंघात तेच होतं, परंतु लोकांनी ह्यावेळेस लोकांना समजलंय आणि त्यांनी
समज
तर ते ॲनालिसिस आता येईल जसे आकडे येतील तसे.
व्यवस्थित मतदान केलं, कारण ते ॲनालिसिस आल्यावरच आपल्याला, कारण आत्ता आरोप करणं योग्य राहणार नाही त्याच्या.
नाही, आरोप नाही करत मी, चिन्ह दिलंय म्हणून सांगतोय.
आता हे एक वाक्य त्याचं बोलतात, मी एक दोनच उदाहरण देईन. त्या ठिकाणी सांगलीला पृथ्वीराज पाटील जो काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष, तिथे राजश्री पाटील अपक्ष यांच्या नेत्याने उभी केली. प्रणिती शिंदे काँग्रेसची तिकडे अपक्ष उमेदवाराला उमेदवार करणार उबाठा ठाकरेच्या विरोधात. त्याच्यामुळे मला वाटतं यांच्यामध्ये कुठलाच ताळमेळ त्या ठिकाणी नव्हता आणि त्यांच्यामध्ये विसंवाद होता.
समन्वयाच्या अभावी ह्या सगळ्या ही वेळ आली दिसते.
याचा खूप परिणाम झाला, परंतु ते ऐकायच्याच मानसिकतेत नाहीत. आता देव त्यांचं भलं करो.
आदल्या दिवशी रात्री प्रणिती शिंदे अपक्ष उमेदवाराला सर पाठिंबा देतात, हे पण तुमचा होल्ड कमी असल्याचंच लक्षण आहे नाही का?
नाही, आता ते काय आहे, सोलापूरमधल्या स्थानिक राजकारणाचा तो विषय आहे, त्यात आता आम्ही त्याच्यावर कमेंट करणं ही चुकीची गोष्ट होईल.
नाही, फरक एवढाच होता की युतीमध्ये जी काय रचना व्यूहरचना झाली ती बंद दाराआड झाली आणि यांनी जाहीरपणे केली, त्यामुळे लोकांकडे संदेश व्यवस्थित गेला.
चावरे सर, जे महत्त्वाचे मुद्दे होते त्या मुद्द्यांना जोरकसपणे मांडता आलं नाही असं दिसतंय का, की संविधानाचा मुद्दा असेल, त्यानंतर जो लोकसभा